नमस्कार सगळ्यांना, आमच्या चॅनलवर पुन्हा स्वागत आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला एखाद्या office च्या सारखे चकरा माराव्या लागू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. जर तुम्ही इथे नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओच्या सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कर्मचाऱ्यांसाठी E S I C दावे आणि लाभ कसे भरणे याची प्रक्रिया समजावून सांगणार आहोत.
व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण माहिती खूप महत्त्वाची आहे. जराही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. जेव्हा आपण इमर्जन्सी ट्रीटमेंट एखाद्या हॉस्पिटलमध्ये घेतो जिथे E S I सीचे लाभ अवेलेबल नसतात, त्यावेळी आपण तिथे जो काही खर्च होईल तो आपण E S I सीचा क्लेम करून त्यात सत्तर टक्के रक्कम परत मिळवू शकतो. कसे तर ते समजून घेऊया. यासाठी आपल्याला जी कागदपत्रे लागणार ती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जे कागदपत्र मी सांगणार आहे ती सर्व ओरिजिनल असावीत व त्यावर हॉस्पिटलचा सही आणि शिक्का असावा, तसेच ती हॉस्पिटलच्या लेटर पॅडवरती असावीत. सर्वात आधी एक दहा पानी अर्ज लागेल, तो तुम्हाला E S I C तुमच्या डिस्पेन्सरीमध्ये मिळेल. यावर सर्व माहिती दिलेली आहे.
आपल्याला एक फाईल ओरिजिनल तयार करायची आहे, त्यानंतर दोन सेट झेरॉक्स मारायचे आहेत. पहिली पायरी, आवश्यक का कागदपत्रे गोळा करा. पहिली पायरी म्हणजे सर्व आग आवश्यक कागदपत्रे गोळा करणे. तुम्हाला याची गरज असेल. या कागदपत्रांची मूळ आणि फोटोकॉपी दोन्ही तयार ठेवा. एक ई पहचान कार्ड. ई पहचान कार्ड ज्यामध्ये तुमचा फॅमिली फोटो लावलेला असतो, ते तुम्ही झेरॉक्स सबमिट करू शकता. दोन, वैद्यकीय हितलाभ प्रमाणपत्र म्हणजे तुमचं अपात्र पात्र कार्ड. पात्रापात्रे लेटेस्ट अपडेट असावे.
नमुना अ नमुना यामध्ये तुमची प्रारंभिक माहिती भरायची आहे, जसे की तुमचं नाव, तुमचा आधार कार्ड ॲड्रेस व तुमचा मोबाईल नंबर. चार, आधार कार्ड. पाच, पॅन कार्ड. सहा, बँक पासबुक. सात, कॅन्सल चेक. आठ, इमर्जन्सी सर्टिफिकेट. इमर्जन्सी सर्टिफिकेट तुम्हाला दवाखान्यामध्ये मिळेल, त्याच्यामध्ये डॉक्टरांचा, हॉस्पिटलचा शिक्का व साईन असावी. नऊ, डिस्चार्ज कार्ड. डिस्चार्ज कार्ड तुम्हाला माहीत असेलच, तर तुम्ही डिस्चार्ज दिल्यानंतर तुम्हाला एक समरी कार्ड दिले जाते, त्याला डिस्चार्ज कार्ड असे म्हणतात. बिल विथ प्रिस्क्रिप्शन. मेडिकलमधून तुम्ही औषध घेत असाल त्या मेडिकलमधून बिल घ्यायचं आहे, तसेच त्याच्यावर साईन व मेडिकलच्या नावाचा शिक्का असावा. बारा, तपासणीची बिल व अहवाल तपासणी अहवाल बिल म्हणजे तुम्हाला ज्यावेळी ट्रीटमेंट चालू असते त्यावेळी तुमची डॉक्टर प्रोग्रेस कार्ड लिहित असतात, तपासणीचे ते तुम्हाला सादर करावे लागेल.
तेरा, indoor case paper. Indoor case paper तुम्हाला हॉस्पिटलमध्ये मिळून जाईल. चौदा, सी सर्टिफिकेट. सी सर्टिफिकेट म्हणजे डॉक्टरांच्या रजिस्ट्रेशनचा सर्टिफिकेट असेल, ते दवाखान्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल व त्यावर डॉक्टरांचा शिक्का असावा लागतो.
पंधरा, शपथपत्र. यामध्ये दोन प्रकारची शपथपत्र तुम्हाला सादर करावे लागतील. यामध्ये एक E S I C व हॉस्पिटल व दुसरे E S I C व आधार कार्ड याच्यामध्ये फक्त तुमचे नाव दोन्हीकडे सेम आहे हेच कन्फर्म करण्यासाठी सादर करावे लागणार आहे. सोळा, आर फॉर्म. आर फॉर्म हा तुम्ही भरायचा नाही, हा डॉक्टरांनी भरायचा असतो. त्याच्यावर डॉक्टरांचा तसेच हॉस्पिटलचा दोन्ही शिक्के अवेलेबल असणे गरजेचे आहे.
सतरा, युटिलायझेशन सर्टिफिकेट. युटिलायझेशन सर्टिफिकेट म्हणजे जर एखादं औषध तुमचं पाच हजारच्या वरती गेलं असेल तर हे सर्टिफिकेट तुम्ही भरायचं आहे किंवा एखाद्या सिंगल मेडिकल बिल पाच हजार झालं असेल तर त्याच्यावरती झालं असेल तर भरायचं आहे, अन्यथा हा फॉर्म भरण्याची गरज नाही. यावर सुद्धा डॉक्टरांचा सही व शिक्का असावा लागणार आहे. मेडिकलचे जे काही प्रिस्क्रिप्शन असतील ती सर्व प्रिस्क्रिप्शन जपून ठेवा, त्याच्यावर सुद्धा डॉक्टरांचा सही व शिक्का लागणार आहे. यानंतर लागणारे डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला ऑप्शनल असणार आहेत. इथपर्यंतचे डॉक्युमेंट सर्वांना कंपल्सरी भरावे लागणार आहेत. यामध्ये आर फॉर्म सर्टिफिकेट, नमुना अ, बाकीचे सर्व डॉक्युमेंट, दहा पानी अर्जाचा E S I सीचा फॉर्म तुम्हाला तुमच्या डिस्पेन्सरीमध्ये मिळेल. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हा फॉर्म दिलेला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यानंतर तुम्हाला फॉर्म नऊ आणि फॉर्म दहा अचूकपणे भरावे लागतील. हे फॉर्म तुम्ही E S I C कार्यालयातून किंवा E S I C वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. हे फॉर्म कसे भरायचे ते एकदा पाहूया. फॉर्म नऊ हा आजारपण, मातृत्व, तात्पुरत्या अपंगत्वासाठी दावा फॉर्म आहे. तुमची वैयक्तिक माहिती, E S I C क्रमांक आणि वैद्यकीय माहिती भरा. आता समजून घ्या फाईल कशी तयार करायची. जेव्हा तुम्ही सर्व कागदपत्रे जमा करता त्यानंतर सुरुवातीला आपल्याला दहा पानी ई एस I चा क्लेम अर्जाचा फॉर्म लावायचा आहे. त्यानंतर पात्र अपात्र नमुना अ, Aadhaar card, PAN card, bank passbook, cancel cheque, त्यानंतर इमर्जन्सी सर्टिफिकेट, शपथपत्र, आर फॉर्म, युटिलायझेशन सर्टिफिकेट, त्याच्यानंतर मेडिकलचं बिल, त्याच्या अगोदर त्याचे प्रिस्क्रिप्शन लावायचे आहेत. प्रिस्क्रिप्शनच्या खाली त्याच मेडिकलचे मेडिकलचे बिल असावे लागणार आहे. मेडिकलच्या बिलवर मेडिकलचा शिक्का व सही असावी आणि प्रिस्क्रिप्शनवर डॉक्टरांचा सही शिक्का असावा लागणार आहे. जर तुम्ही बाहेरून काही लॅब टेस्ट केले असतील तर त्याचेही बिल तुम्ही यामध्ये समाविष्ट करू शकता. त्या लॅबचा शिक्का आणि साईन त्यावर असावा लागणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. यामध्ये तुम्ही जेवढे दिवस दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे तेवढ्या दिवसाचे बिल्स तुम्ही जमा करू शकता. जसे की तुम्ही एक ते पाच तारीख दवाखान्यामध्ये ऍडमिट असाल तर एक ते पाच या कालावधीमधीलच तुम्हाला बिल सबमिट करावे लागणार आहे. त्याच्या अगोदरचे किंवा त्याच्यानंतरचे बिल याच्यामध्ये ग्राह्य धरले जाणार नाही. ही सर्व फाईल ओरिजिनल तयार झाल्यानंतर या डॉक्युमेंटचे तीन सेट करायचे आहेत. यातील ओरिजिनल एक व दोन झेरॉक्स असे तीन सेट E S I C मध्ये जमा करतील व चौथा सेट तुम्हाला शिक्का मारून पोहोच म्हणून परत देतील. तिसरी पायरी, E S I C शाखा कार्यालयाला भेट द्या. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या E S I C शाखा कार्यालयाला भेट द्यावी लागेल. सर्व कागदपत्रे भरलेले फॉर्म सहित घेऊन जा. संबंधित अधिकाऱ्यांना ही कागदपत्रे सबमिट करा. ते तुम्हाला अतिरिक्त तपशील किंवा स्पष्टीकरण मागू शकतात, त्यामुळे तयारीत राहा. चौथी पायरी, पडताळणी प्रक्रिया. कागदपत्रे सबमिट केल्यानंतर E S I C कार्यालय ती पडताळणी करेल. ही प्रक्रिया काही वेळ लागू शकते, त्यामुळे नियमितपणे फॉलोअप करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही E S I C हेल्पलाईनला कॉल करू शकता किंवा शाखा कार्यालयाला भेट देऊन तुमच्या दाव्याची स्थिती तपासू शकता.
पाचवी पायरी, तुमचे लाभ प्राप्त करा. यशस्वी पडताळणीनंतर तुमचा दावा प्रक्रिया होईल आणि तुमचे लाभ थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. E S I C नोंदणीमध्ये तुमची बँक तपशील अचूकपणे अद्ययावत केलेले आहेत याची खात्री करा, जेणेकरून कोणत्याही विल विलंब होणार नाही. आणि हेच आहे E S I C दावा ऑफलाईन दाखल करणे.
E S I C दावा ऑफलाईन दाखल करणे थोडा वेळखाऊ असू शकतो, पण योग्य कागदपत्रे आणि थोडासा संयम असल्यास तुम्ही सहजपणे हे करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अधिक माहिती आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहण्यासाठी धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटू.